बहादर सोबत घेतले उड दुपारी घे सुपारी सुपारी जोरात वाजतात आता मला वाटलं की सुपारी बहादर काहीतरी लॉजिकल काहीतरी मुद्दे काढेल पण सुपारी बहादराला अभ्यास करायला वेळ कुठे त्याच गोष्टींवर बोलायचं बरं यांना आपण सुपारी बहादर का म्हणावं त्याची आपल्याकडे काही कारण आहेत दादा जरा एक व्हिडिओ लावा पिट्टा पाडणे काय असते ते मी सांगते एक व्हिडिओ लावा जरा आवाज आवाज एकदम मोठा करायचा दादा व्हिडिओ पहिल्यापासून घ्या आवाज मोठा करा त्याला म्यूट झालेला आहे आपण एक मोठी एलईडी लावत होतो पण पावसामुळे आपल्याला ती एलई डी लावणं शक्य झालं नाही आवाजाचं काय झालं बघा राजे हो काल त्यांनी एक व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केला त्यांना वाटला आपण फार मोठा तीर मारलाय काही की सत्तावीस वर्षापूर्वीचा जर तुम्ही एक शंक दाखवत असाल तर मी तुमची अख्खी कुंडली काढायला तयार आहे माझ्याकडे वेळ कमी आहे शुक्रमाना आभार मानावेत सगळ्या बंद पडलेल्या इंजिन मध्ये बसलेल्या भक्तुल्या की आज माझ्याकडे वेळ कमी आहे माझ्याकडे वेळ जर असताना तर मराठवाड्यात ज्याला तानू तानू मारणे म्हणतात मी असता कार्यक्रम आवाजाचं काय होतंय दादा बघा आवाज येत नाही आवाजाचा काहीतरी प्रॉब्लेम होतोय या सगळ्यांच्या मध्ये ज्या ज्या ज काय राज ठाकरे यांनी जे जे काही मुद्दे मांडले आणि राज ठाकरे यांनी ज्या काही पद्धतीने काल बोलायचा प्रयत्न केला राज ठाकरे ते तेच आहेत जे कधी काळी अजित पवारांवर काही बोलायचे आणि त्यांना असं वाटायचं की आपण काहीतरी फार मोठं डोकं लावलेलं आहे पण मुळात त्यांनी कधीही कुठल्याही मुद्द्यावरती ठोस अशा भूमिका घेतल्या नाही त्या भूमिका त्यांना कधी जमल्या नाही हे सतत राज ठाकरे म्हणजे निगेटिव्ह थॉट प्रोसेसचा राजा ज्याला स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही ज्यांची आखी जिंदगी दुसऱ्यांना तू हे कर रे तू ते कर रे हे शहाणपण सांगण्यामध्ये गेली त्यांनी आपल्याला शहाणपण सांगावं हे फार विशेष होतं माझ्याकडे आत्ता राज ठाकरेंनी बारामतीला जाऊन एक काही बोलायचा प्रयत्न केला अजितदादांच्यासाठी ते प्रचार करायला गेले होते पण तेच राज ठाकरे अजितदादांबद्दल काय बोलत होते इकडे आवाज येत नाहीये मी फक्त इकडे आवाज देण्याचा जरा प्रयत्न करते अजित पवार या माणसाने कधी राजकारण नाही केलं हे आधी बोलले धरणामध्ये पाणी येत नसेल तर मी काय जाऊन होतो अजित पवार याच्या पुढे महाराष्ट्रात तुम्हाला मत नाही मिळणार तुम्हाला भूत मिळेल याच्या पुढे ते पवार महाराष्ट्रात तुम्हाला मत नाही मिळणार तुम्हाला बोत मिळेल याच्या पुढे हे म्हणजे ज्या अजित पवारांच्यासाठी आत्ता गेले त्यांनाच हे मागच्या वेळेला काय भाषेत बोलत होते ही भाषा मी करू नये कारण माझ्यावर फार चांगले संस्कार आहेत यांचं हे भांडण इतक इतकं विकोपाला गेलं की त्यांनी यांना सांगितलं की अरे बाबा तू तु तुझ्या काकामुळे मी माझ्या काकामुळे मी सकाळी लवकर उठतो तू जरा उशिरा उठतो त्यावर यांनी त्यांना गवत उपटण्यापर्यंत सांगितलं सगळ्या महाराष्ट्राने ऐकलं या सगळ्यांच्यामध्ये पुन्हा जे काय म्हणत होते म्हणजे सत्तावीस वर्षापूर्वीचा वादव्या स्पर्धेतला एक व्हिडिओ दाखवणाऱ्या राज ठाकरेंना विसर पडला की राज ठाकरे आत्ता काय बोलत होते मागच्या वेळेला काय बोलत होते दादा दुसरा व्हिडिओ नीट चालतोय का बघा काय तुमचा इश्यू झालाय ते नीट चेक करा आहे दुसरा व्हिडिओ बघा हा एलई ला आवाजच नाहीये छे हे हे तेच राज ठाकरे आहेत जे राज ठाकरे साधारणता मोदी शाहच्या संबंधाने बोलताना दादा जरा पहिल्या पासून घ्या नरेंद्र मोदी आणि अमित शाह या देशाच्या राजकीय क्षितीच्या वर्ग आयुष्य झाले पाहिजेत ही जोडगोळी या देशाला घातक आहे इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलेलं नाही की झाले पाहिजेत या दोघांना तर नाहीच नाही परंतु या दोघांना मदत होईल कोणाला मतदान करायचं नाही त्याच पंतप्रधानांनी सांगितलं होतं की मी या देशातल्या परदेशाबद्दल मी पैसे आणीन जो काळा पैसा परदेशामध्ये आहे तो पैसा सगळा मी इथे परत आणीन भारतामध्ये आणीन आणि या देशातल्या प्रत्येक माणसाच्या खात्यामध्ये मी पंधरा पंधरा लाख रुपये टाकीन बोलले होते की नव्हते नरेंद्र मोदींचा पायला ज्यांनी देश खड्ड्यात घातला उद्या राहुल गांधी पंतप्रधान होऊ आहेत आम्हाला बघू देत उद्या जर समजा या देशाच्या दशिमामध्ये चांगली गोष्ट असेल तर त्यांच्या हातून या देशामध्ये काही चांगली गोष्ट घडू शकते पंतप्रधान हा या देशाला पर्याय कधी दिला कधी होता कोणी दिला होता कोणीच दिला नव्हता तुम्हाला माहिती पण नव्हतं या देशाचा पंतप्रधान कोण होणार आहेत म्हणून पण ही पड़� जोडगोळी ही या देशाला घातक आहे खोट बोलणारा पंतप्रधान माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलेलं नाही आठ लाख पन्नास हजार संडास एका आठवड्यामध्ये बांधले म्हणजे आम्ही त्याचा आकडा काढला तर साधारणपणे चौऱ्याऐंशी संडास एका मिनिटाला होतात आणि पाच सेकंदाला सात संडास बांधले जातील पाच सेकंदाला सात संडास विक्रमच म्हटला पाहिजे इतक्या फास्ट होत पण नाही इतक्या फास्ट आणि संडास बांधले हे राज ठाकरे आहेत मी मोदींवर काहीच बोलायची गरज नाही राज ठाकरेंची भाषा आहे की मोदी किती खोटारडे आहेत अमित शाह किती खोटारडे आहेत आणि मागच्या वेळेला ही सगळी मुक्ताफळं त्यांनी उधळली फार लांब फार लांबचा काळ नाही आहे बरं ही सगळी मुक्ताफळं उधळल्यानंतर काय म्हणाले काल राज ठाकरे ते असं म्हणाले की काय वाईट दिवस आलेत म्हटले बघा त्या बाईला तुम्ही म्हणले प्रवक्ता केलंय त्या बाईला तुम्ही नेता केलंय हो बाबा मला नेता केलंय मला प्रवक्ता केलंय काय जे असेल ते असेल <laughs> पण भाजपवर किती वाईट दिवस आले असतील बरं कि ज्या राज ठाकरेंनी भाजपची एवढी माप काढली ज्या राज ठाकरेंनी भाजपची एवढी इज्जत काढली आणि विशेष राज ठाकरेवर किती वाईट दिवस आले असतील की ज्या भाजपच्या नेत्यांनी ज्या ज्या देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंना अक्षरशः चिल्लर सुपारीबाज करून टाकलं वाक्य नीट आहे का ज्या राज ठाकरेंना देवेंद्र फडणवीसांनी चिल्लर सुपारी बाज करून टाकलं ते देवेंद्र फडणवीसांची किती वाईट वेळ असेल म्हणजे पिंजरा पिक्चर मध्ये आठवते का तुम्हाला पिंजरा पिक्चर पिंजरा पिक्चर मध्ये ना एक काय ती चंद्रकला काहीतरी नावाची बाई आहे आणि त्याच्यामध्ये एक मास्तर आहे ज्याला फार आदर्शवत काही स्वप्न पडत आहेत आणि तो सांगतोय की हा तमाशा मी गावाच्या बाहेर काढणार आहे आणि जेव्हा जेव्हा चित्रपट जस असा एंडिंगला येतो तेव्हा क्लायमॅक्सला असं दिसतं की तो जो आदर्शवत स्वप्न पडणारा जो मास्तर आहे तो त्याच तमाशामध्ये असं तुंतुन घेऊन उभा राहतो मी जास्त काही बोलायला नको मी यांना म्हटलं की हे फार सुपारी बहादर दादा तिसरा व्हिडिओ तयार ठेवायचा आवाज आहे माझ्याकडे काय टेन्शन घेऊ नका हा कारण आपल्याकडे खोक्याचे पैसे नाही येत ना त्यांच्यासारखे की जे भाजपचे असे पैसे देऊन गर्दी बनवतील ही सगळी ही सगळी विश्वासाची माणसं आहेत ताकदीनं लढणारी माणसं आहेत ही पैसे देऊन आणलेली माणसं नाही आहेत आणि त्यामुळे जे भाजपच्या जीवावर मोठ्या स्क्रीन लावू शकतील आणि भाजपच्या जीवावर करतील आम्ही दुसऱ्याच्या जीवावर दुसऱ्याची पोरं कडेवर घेत नाही हे पण वाक्य त्यांच दाखवणार आहे मी आम्ही आमचीच पोरं सांभाळतो पण हे कसे सुपारी बहादर आहेत हे एकदा सांगितलं पाहिजे लावा लावा जरा देवेंद्रजींचा व्हिडिओ लावा जरा हे हे कसे सुपारी बहादर आहेत काय म्हणतात बरं आमचे देवा भाऊ यांच्याबद्दल पहिले तर तुम्हाला एक सांगतो राज ठाकरेंची अवस्था कशी आहे एखादा व्यक्ती क्रिकेट मधन रिटायर झाल्यावर तो काय करतो तो कॉमेंट्री करतो अर्थात तो मानधन घेऊन करतो हे करतायत की नाही मला माहित नाही पण तशी राज ठाकरेंची आवश्यक आता अवस्था आहे ते आता केवळ कर कॉमेंट्री करतायत खेळत नाहीयेत इज अ लॉन्ग फ्रीम पर्सन तरी ठायण आहेत पण ठीक आहे आता ज्याची सुपारी आपण घेतली त्याची सुपारी वाजवावी तर लागेल म्हणून ते वाजवतायत राज ठाकरे सुपारी घेतल्यावर वाजवतात त्याच्या पुढबारच काही ते बोलले की राज ठाकरे म्हणजे कोण मनसे म्हणजे कोण मतदार नसलेली सेना त्याची आता उनसे झालेली आहे म्हणजे उमेदवार नसलेली सेना आणि उमेदवार नसलेली सेना आता कुणाच्या म्हणजे नवीन लोकाचं काय पद्धतीनं राजकारण चालू आहे की या सगळ्यांच्या मध्ये लोकाच्या लग्नात बुंदी वाटायची वेळ ही राज ठाकरेवर आलेली आहे सन्माननीय सामाजिक न्याय मंत्री चंद्रकांत हंडोरे साहेबांचं या मंचावर स्वागत आहे हंडोरे साहेबांची उपस्थिती आता दादा हो ज्यांनी ज्या देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंची एवढी आब्रू काढली तरीही राज ठाकरे फार बोलायला लागले तर जरा राज ठाकरेंच्या बद्दल सांगितलं गेलं पाहिजे होय होय ते काय म्हणाले ते काल असं म्हणाले की बघा काय वाईट वेळ आली म्हणाले अरे बघा कोण बोलतय राज ठाकरे तुम्ही वंदनीय बाळासाहेबांना खरंच मानता का खरंच वंदनीय बाळासाहेबांबद्दल तुमच्या मनात आदर आहे का खरंच बाळासाहेबांच्या विचारांबद्दल तुमच्या मनात निष्ठा आहे का की तुमच्या निष्ठा म्हणजे घ्या बोला मनसे अशा आहेत मला एकदा कळलं पाहिजे की तुमच्या निष्ठा काय कारण तुमच्याकडे जर निष्ठा असते ना तर बाळासाहेबांबद्दल जर तुमच्या मनात निष्ठा असत्या तर तुम्ही कणकवलीला जाऊन नारायण राणेंचा प्रचार केला नसता ज्या नारायण राणेंचे तुम्ही फार गोडवे गाताय त्या नारायण राणेंच पोरग वंदनीय बाळासाहेबांबद्दल काय बोलल राज ठाकरे सुरुवात तुम्ही केली शेवट मी करणार आहे काय झालं कट कसा रचला गेला आणि नंतर त्यांचं मरण हे हॉस्पिटल मध्ये कस दाखवण्यात आलं आणि तेव्हा दोन शिवसेनेकांना सहन झालं नाही शिवसेनेकांना ठार मारायसाठी बाळासाहेबांनी कोणाला ऑर्डर दिल्या आणि ते ठार झाले सुद्धा ती केस दाबली गेली फक्त जे दिघे साहेबांबद्दल झालं ते चुकीचं वाटलं काय शिवसैनिकांना म्हणून त्या दोघांना ठार मारलं शिवसेने बाळासाहेबांच्या सांगण्यावर मी आजपर्यंत मर्यादा ठेवल्या पण साहेबांविरोधात जर कोण अशा खालच्या दर्जाचा माणूस खालच्या पातळीची टीका करत असेल मी सहन करणार नाही माझ्यासाठी माझा साहेब महत्वाचा राणे साहेब महत्वाचे बाळासाहेब माझ्यासाठी महत्वाचे नाही जेवढं मर्यादा आम्ही ठेवली होती ती विनायक राऊतांनी त्या व्यासपीठावर <laughs> तोड हे हो अनेक वेळाला सोनू निगमला ठार मारायचे प्रयत्न झाले तुम्ही त्यांना विचारा कर ते सांगतील सुद्धा घाबरले असतील पण आज बाळासाहेब नाही तर कदाचित सांगतील सुद्धा कसे कसे कुठे कुठे सोनू निगमला ठार मारायला शिवसेने ज्या सांगण्यावर ह्या नारायण राणेंचा पोरगा ज्यांच्यासाठी राज ठाकरे मत मागायला गेले आणि राज ठाकरे ना काल उमाळे फुटत होते वंदनीय बाळासाहेबांबद्दल वंदनीय बाळासाहेबांबद्दल फार प्रेम आणि आपुलकीचा पाजर फुटत होता काल राज ठाकरेंना राजजी नाही राजजी वगैरे म्हणू नये तुम्हाला मिस्टर राज नी आइडिया अबाउट दिस वीडियो मिस्टर राज क्या आपको कुछ अंदाजा है इस वीडियो के बारे में जिस वीडियो में नारायण राणे के सुपुत्र बाला साहब पर लाछन लगा रहे हैं उन्ही बाला साहब पर जिन बाला साहब के नाम पर कल आप बहुत आंसू बहुत आंसू बहा करते थे बहुत आंसू बहा लिया आपने कल क्या आपको तनिक भी इस बात का तनिक भी जरा भी रत्ती भर भी अफसोस नहीं है कि उसी नीलेश राणे के बाप को चुन कर लाने के लिए आप कनकौली में गए तो आप कौन है कौन है तुम्हें मिस्टर राज ए, कौन है मिस्टर राज बोला मन से ख्या बोला मन से आहत कौन तुम्हें तुम्ही सांगताय तुम्ही सांगताय बाळासाहेबांच्या बद्दल काय बाळासाहेब कळले तुम्हाला मिस्टर राज आज तुम्ही भूमिका बदलत आलात आभार मानस स्क्रीन वाल्याचे कि पाऊस पडलाय मोठी स्क्रीन लागलेली नाही आवाज नीटचा येत नाही पण मी तुमचा पिठ्ठा पाडल्याशिवाय सोडणार नाही मी सोडणार नाही कारण काल तुम्ही कुणाच्या बी नादाला लागायचं कुणाच्या पण नागवंशी आहे मी नादाला नाही लागायचं माझ्या अजिबात नादाला लागायचं नाही मी खूप आधी सांगितलेलं आहे बाई समजून अजिबात हलक्यात घ्यायचं नाही तुम्ही तुम्ही आम्हाला सांगायचं भूमिकांच्या बद्दल अरे ज्या माणसाला आपला आपला भाऊ मृत्यूशयावर असताना त्याच्या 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 आजाराची जो माणूस नक्कल करतो जो माणूस मिन्टा मिनटाला भूमिका बदलतो आणि काय म्हणाले ते आमचे सहा नगरसेवक उद्धव ठाकरे बर तुमचे सहा नगरसेवक आमच्याकडे आल्यावर तुम्हाला फोडले बिडले आठवते का राम कदम मनोज सांगले प्रवीण दरेकर कुठे गेले भाजप मध्ये गेले ना मग भाजप मध्ये ज्या वेळेला ते गेले तेव्हा राज ठाकरे तुमच्या तोंडात दात नव्हते का तेव्हा बोलायला का प्रश्न विचारलेला आहे तुम्ही भाजपला की माझे एवढे आमदार तुम्ही का फोडले म्हणून तिकडे पुण्यामध्ये रुपाली ठोमरे वसंत मोरे कुणी फोडले कुणी फोडले कुणाच्या नावावर गेले राज ठाकरे तुम्हाला मुंबई घाबरत असेल मी नाही घाबरत अजिबात घाबरत नाही मी लाख वेळा सांगितलंय की मी झुकणाऱ्यांपैकी नाही मी वाकणाऱ्यांपैकी नाही मी विकणाऱ्यांपैकी नाही मी इथे आली आहे ती आमदार खासदार व्हायला ना आली नाही मी इथे आली आहे काळामध्ये सन्माननीय उद्धव साहेबांनी आमचा कुटुंब प्रमुख म्हणून आमचा बाप भाऊ म्हणून या महाराष्ट्रामध्ये आमची प्रचंड काळजी घेतली आज आमचा बाप भाऊ आमचा कुटुंब प्रमुख जर अडचणीत आला असेल तर त्याची धर्माची बहीण म्हणून मी ताकदीनं लढण्यासाठी आली आणि ताकदीनं उभी राहील इथं तुम्ही मला वंदनीय बाळासाहेबांच्या बद्दल सांगताय अरे खैर मी तर कॉलेजला होते मी तर कुठल्याच राजकारणात नव्हते आणि तुमच्या माहितीसाठी मी तर एकाही राजकीय पक्षाच्या माणसाला चळवळीत साल असताना सोडलेलं नाहीये एकाही माणसाला मी प्रत्येक माणसांच्या निर्णयांच्या समीक्षा करत आलेली आहे परंतु त्या समीक्षा प्रचंड वैचारिक होत्या तुमच्यासारख्या घ्या दोन शेन बोला मनसेवाल्या नव्हत्या त्या मी काहीतरी ठरवून काहीतरी मनाशी आले होते मिस्टर राज काय भूमिका होती तुमची ए दादा लाव रे बाबा तो व्हिडिओ यांची जरा नारायण राणे बद्दलची आधीची भूमिका काय होती बघू देत येत्या सात तारखेला आपण नारायण रावांना प्रचंड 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 मताने आपण त्याला विजयी करावं अशी एक आशा अपेक्षा बाळगतो तुम्हाला खरं सांगतो मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय दुसऱ्याची पोरं घेऊन आनंद मिळतोय खेळण्यास खरच ताकद आहे यांच्यात खरच ताकद आहे मला माझी पोरं खेळवायची दुसऱ्याची पोरं कडेवर खेळवत नाही मी तुमची पोरं कोण कोण खेळवत बघा की तुम्ही मला सांगताय तुम्ही तुम्ही, तुम्ही सुषमा अंधारेवर शंका घ्यायची अरे सुषमा अंधारे खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा चालवते सुषमा अंधारे खऱ्या अर्थानं बाळासाहेबांसाठी चालवते गेली दोन वर्ष पाच वर्षाचं लेकरू घरात सोडून एक दिवस ही घरात न थांबता पायाला भिंगरी बांधून ताकदीनं ट्विटरवर ट्वी पिन करून ठेवलंय ट्विट की ज्या पद्धतीनं तुम्ही उद्धव साहेबांना खाली उतरवलं त्याच्या पन्नास पट अधिक सन्मानानं त्यांना तिथं पोहोचवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि का दादा शेवटचा व्हिडिओला महत्वाचा आहे का तुम्ही बाळासाहेबांचा शब्द पाळला नाही मी पाळते मी पाळते तो शब्द सांभाळून घ्या मला सांभाळलं तोला सांभाळा आदित्य आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून घ्या असेच ने प्रस्तक प्रार्थना करेन इमानाला महत्व द्या आम्हाला नाही एवढंच पणे जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम जय हो द्या म्हणाले बाळासाहेब माझ्या उद्धवला आणि आदित्यला सांभाळा म्हणले जर तुम्हाला बाळासाहेबांचा विचार मान्य असताना तर आज तुम्ही आपल्याच भावाला शत्रुत्व करत त्याच्या विरोधी गोटात सामील झाला नसतात yeah!